श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित् सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सतराशे शहाण्णव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन कृष्ण द्वादशी, बुधवार दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक सोळा सात एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे चौऱ्याहत्तर, दिनांक चौदा बारा एकोणीसशे त्र्याण्णव रोजी मंडळाच्या एकशे सदुसष्टाव्या बैठकीत मुंबईत प्रत्यक्ष हजर राहून परमपूज्य सद्गुरूंनी दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाचं पठण सुरू आहे. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, खरोखरच तुम्ही या चरणांजवळ आला नसता तर आज काही मुंबईत एवढेच लोक नाहीत, असंख्य लोक आहेत. मी आज जवळजवळ चार पाच दिवस पाहतोय की दर्शन करण्यासाठी येणारे अगदी थोडे असतात. प्रत्येकजण काही तक्रार घेऊन येतो, काहीतरी सांगत असतो, आशीर्वाद द्या म्हणतो. इतकी त्रस्त झालेली माणसं आज मी पाहिली. असं लक्षात आलं की देवा, तू मानव देह धारण करून सुद्धा असं का बरं व्हावं? त्याचं मूळ कारण असं असतं की आपण अनेक काळ दुष्कर्म केलेली असतात. कदाचित इतर योनीमध्ये असतानाही आपल्याकडून चुका झाल्या असतील, इतर योनीत त्याचं ज्ञान झालं नसेल, पण मानव जन्म ज्या वेळेला तो देतो त्यावेळी न कळत आपल्या हातून जी दुष्कर्म घडलेली असतात त्याची तो पूर्ण समाप्ती करून टाकतो. नाहीतर उद्धार होण्याचे दुसरे साधन नाही. नुसता स्पर्श होऊनही चालणार नाही, नुसतं ज्ञान होऊनही चालणार नाही, नुसती भक्ती करूनही चालणार नाही. साधू संतांना काही काही वेळेला ज्या व्यथा उत्पन्न होतात त्या व्यथा तुम्हा लोकांमुळे होतात. पुण्यवान माणसं जन्माला येऊन सुद्धा ती दुःखी असतात. त्यांनाही रोग होतात, बाधा होतात, त्रास होतो. त्याचं मूळ कारण तुम्ही लोक आहात. मी काही तुम्हा लोकांवर आरोप करत नाही, तुम्हाला वाईट म्हणत नाही, पण तुम्हाला दिलेले जे आशीर्वाद आहेत त्यांना तुमच्यावरचं संकट नाहीसं होतं, तुम्हाला शक्ती येते, तुम्हाला आनंद मिळतो. पण ते पेलणारं कोणीतरी असावं लागतं व ते पेलणारे म्हणजे आम्ही लोक असतो. मी एकटा नव्हे, ती परंपराच आहे. तुम्हा लोकांसाठी अनंत कष्ट सोसत असतो. माझं बालपण जर पाहिलं, माझे पूर्व आयुष्य जर पाहिलं तर पूर्व आयुष्यामध्ये मी सुखाचा कुठेही भाग पाहिलेला नाही आणि उत्तर आयुष्यातही ते शक्य दिसत नाही.
पण याची मी कधीही पर्वा केली नाही. आज तुम्हा लोकांसमोर जे मी अधिकारवाणीने बोलतो आहे त्याचं मूळ कारण हेच आहे की तुम्हा लोकांना असं एक उत्तम साधन प्राप्त झालेलं आहे की आपण जायचे, चरणांचे दर्शन घ्यायचे, नमस्कार करायचा, आशीर्वाद देणं हे आमचं कामच आहे. केवळ त्यांच्या दर्शनाने, त्यांच्या आशीर्वादाने आपलं जीवन सुरळीत चालू राहतं. जे आमचे जुने भक्त आहेत त्यांना तुम्ही विचारा एकदा की मी कोणालाही सेवा करायला सांगत नाही, पारणं करायला सांगत नाही, जप करायला सांगत नाही, ध्यानधारणा करायला सांगत नाही. या शरीराची अवस्था अशी आहे की दर्शन घेतलं, आशीर्वाद घेतला की तुम्हाला काहीही करायची आवश्यकता नाही. जसं अमृत प्यायल्यानंतर दुसरं पेय प्यायचं शिल्लक राहत नाही तशी अवस्था आहे. हे तुम्हाला जाणता आलं पाहिजे, ओळखता आलं पाहिजे, लक्षात आलं पाहिजे. काही वेळेला तुम्ही मानवदेह धारण केलेली माणसं असल्यामुळे तुम्हाला काही वेळेला भावना आवरत नाहीत. आपण कोणाला तरी सांगितलं असं सांगितल्याशिवाय मनाला शांतता लाभत नाही, हे सगळं मला मान्य आहे. पण ही परमेश्वरी योजना आहे हे कधी विसरू नका. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती उपकारे असे संत लोकांनी सुद्धा सांगितलेलं आहे. आणि आणि संतांचं देवाजवळ मागणं काय असेल तर संत संगती दे रे देवा. ते असं कधी म्हणत नाहीत की विठ्ठला तू माझ्यावर कृपा कर, तुझी संगत मला लाभू दे, मला पुजारी म्हणून नेम, माझ्याकडून सेवा करून घे. ते काय म्हणतात की संत संगती दे रे देवा. ही संत संगती म्हणजेच सत्संग, की ज्यांच्या आशीर्वादाने, स्पर्शाने, नाना प्रकारचे स्पर्श आहेत. स्पर्श म्हणजे अंगालाच हात लावला पाहिजे असं काय नाही, चरण स्पर्श आहे, नेत्रस्पर्श आहे. तुम्हा लोकांना जो मी प्रसाद देतो तो स्पर्श आहे. म्हणून माझं असं सांगणं आहे की प्रसाद घेताना खाली पडू देऊ नका. हे हळूहळू सगळ्यांना ज्ञान होईल, काही एकदम होईल असं मला सुद्धा वाटत नाही, पण मूळ तो तुम्हाला स्पर्श आहे. माझा मी तुमच्याकडे पाहणे हा सुद्धा स्पर्श आहे, तुमच्याशी बोलणे हा सुद्धा स्पर्श आहे आणि या स्पर्शानेच उद्धार होणार आहे. असं काय थोडं आहे की डोक्यावरच हात ठेवला पाहिजे असं काही नसतं. हे तर संतांनी जे संतांचं महत्त्व गायलेलं आहे, त्या विभूतींचं वर्णन केलेलं आहे, त्याला हेच कारण आहे. आद्य शंकराचार्यांनी वेदविद्येचं विवरण केलं असेल, वेदविद्या सर्वात श्रेष्ठ आहे हे पटवून दिलं असेल, पण आणखी एक कार्य त्यांनी असं केलं की चार पीठांवर चार संन्यासी नेमले आणि ज्यांचं दर्शन घेतलं असता आपली अनेक पापं नाहीशी होतील, आपल्या मनाला शांती लाभेल आणि आपल्याला सद्गती होईल. हा जसा शंकराचार्यांचा दृष्टिकोन होता तसा या देवाचा दुसरा दृष्टिकोन असा आहे की शंकराचार्यांपर्यंत सगळे पोचूच शकणार नाहीत, तिथपर्यंत जाऊ शकणार नाहीत, म्हणून त्यांनी या महापुरुषांची योजना केली, यांना अधिकार दिले, स्वतःचा अनुभव दिला, यांना ज्ञान दिले. निदान आपल्याला काही करता आलं नाही तर त्याचं जाऊन दर्शन घेणं, त्यांचा आशीर्वाद घेणं, ते बोलले तर उत्तम, नाही बोलले तर त्याच्याहून उत्तम. त्यांची दृष्टी जरी आपणाकडे पडली, त्यांनी आपल्याला प्रसाद दिला तरी तुमच्यासारख्यांना ते पुरेसं आहे. तेव्हा आपला स्वतःचा उद्धार व्हावा, आपल्याला या गोष्टीचं ज्ञान व्हावं. कित्येक गोष्टी अशा असतात की त्या शिकल्याशिवाय येत नाहीत, पण ही मात्र स्थिती अशी आहे की त्यांनी कृपादृष्टीने पाहिलं, आनंदाने पाहिले, तुमच्याशी प्रेमाने बोलले की तुम्हाला त्यांनी जवळ केलं, असा त्याचा अर्थ होतो. तुम्हाला जवळ करायचं म्हणजे ओढून घ्यायचं असं नाही. तुमच्याशी बोलणं, कृपा करणं, स्मित करणं हे काय कमी आहे का? तुम्हाला वाटतं आणि हाच सत्संग तुम्ही घेत चला. तुम्हाला ज्या ज्या वेळेला शक्य होईल त्या त्या वेळेला नगरला येत जा. दिवसेंदिवस माझे शरीर अगदी विकलांग होत चाललेलं आहे. गोळेसाहेबांच्या बोलण्यात असतं की तुम्ही दरवर्षी या, आम्ही त्रास देतो तो सोसा आणि सोसल्यानंतर पुन्हा नगरला जा. की माझं तुम्हाला सांगणं आहे, मला जोपर्यंत शक्य आहे तोपर्यंत मी येतोच आहे, हे अगदी निर्विवाद सत्य आहे. पण मला या शरीराच्या अवस्थेमुळे येता आलं नाही तर क्रमाक्रमाने तुम्ही नगरला या, आशीर्वाद घ्या. माझा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे कायम राहणार आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या आशीर्वादाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.